माझी प्रतिक्रिया एका मला माहिती नाही लावलेला आहे म्हणून आता ह्याच्यावर गृहमंत्रालयाने कारभा कार्यवाही केली असेल तर आणि मला माहित नाही मी बैठकीत होते तर काय काळात काय घटना दिल्या तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल ह्याच्यामध्ये गृहमंत्रालयाने एखादा निर्णय घेतला आहे तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन कडक कारवाई करेन आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते का तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे त्यामुळं कारवाई केलेली असेल आणि ती कोणावर केली तुम्ही कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे त्यांनी काय केलंय तुमचा प्रश्न बरोबर आहे का प्रश्न बरोबर आहे का हो ते मला तपासावं हो लागेल मला माहित नाही कारण आत होते तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली एका माणसाने एका मुलाने म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहे आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत ह्या वाईट आहेत दुष्ट प्रवृत्ती आणि निर्गुण हत्या या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं आणि घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्गुण हत्या असो ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचं त्यांच्यासाठी तर एक मंच आहे ना कोविडच्या या सगळ्या घटनेवर मुंडे मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सदस्य आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझाही असेल तरी मला सोडणार नाही तर हे त्यांनी म्हटलंय त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला सवाल आहे आता मी बोलतेच आहे ना आता कुठे गप्प आहे कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही मी पहिल्या ना मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एसआय लावा आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली तुमचंच होमवर्क कमी आहे तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही तुम्ही प्रेसला प्रेस तुमच्या टी व्ही नाईनचा कॅमेरा होता तुमचा एबीपीचा होता झी चोवीस होता पुढारीचा सगळेच होते आणि विस्तृत प्रेस घेतली याच्यावर माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले ज्या अनेक गोष्टी ते आता बोलतायत मागच्या दोन वर्षात का नाही गुन्हेगारी करा त्याच्यावर बरीच चर्चा होऊ मग एका वर्षामध्ये सामाजिक जमावदार मला ते आकडे माहीत नाहीयेत म्हणजे गुन्हेगारी खरंच परडीतच स्पेसिफिक मला ते नंबर माहित नाही कारण बीड मध्ये नाही फक्त बदनाम कुठेतरी बदनाम करण्याचं त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालाच आहे ना कारण शेवटी या विषयाच ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशील त्यांनी बघितलं असतं तर असं झालं नसतं आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो एक महिला आहे मी आज बीडमध्ये काम करते एक महिला राजकारणी आहे ज्याने जिल्ह्यानी एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलाय खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर रजनीताई पाटील प्रीतम मुंडे विमलताई मुंडळा पालकमंत्री राहिले आहेत मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी ना नाई दरोडे करायला गेले असते लोक काम करायला कशाला गेले असते बाहेर त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे आर टी आयमधून मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे मला माहिती आहे की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्या आहेत अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चकलेवर अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घृण आहे तिचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे आहे तुम्ही मलाच करायला की मी बोलत नाहीये मी हे करत नाहीये माझी भूमिका काय मी पर्यावरण मंत्री आहे माझ्याकडे ती भूमिका असते तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं पालकमंत्री पदा करण्यासाठी आढावे घेणं आणि त्या डिपार्टमेंटशी चर्चा करणं आवश्यक आहे म्हणून मी आता जिथे जिथे जाते तिथे त्या त्या डिव्हिजनची बैठक घेण्याचं ठरवलं आहे आता मी मराठवाड्याची पशुसंवर्धन खात्याची बैठक घेतली आणि पर्यावरणाचीही घेतली असंच मी प्रत्येक डिव्हिजनला जाऊन डिव्हिजनची बैठक घेणार आहे त्याच्यानंतर माझा दौरा हा जिल्ह्यावर जाणार आणि त्या पद्धतीने मी काम करणार आहे येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणखी काय डिपार्टमेंटला जास्त ताकद झाली त्याच्यासाठी काम करते दोन डिपार्टमेंट माझ्याकडे आहे पशुसंवर्धन एक आहे आणि पर्यावरण आणि पर्यावरणाची बैठक घेतली की नाही एम आय डी सीचे उद्योग त्या उद्योगाचे चॅलेंजेस काय आहेत पर्यावरण खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांचे काय चॅलेंजेस आहेत पशुसंवर्धन हे खूप सुंदर असं विभाग आहे म्हणजे काही काही छोटे छोटे देश युरोपियन कंट्रीमध्ये असे आहेत युरोपमध्ये असे आहेत काही देश ते केवळ या विषयांवरच पूर्ण जागतिक इकॉनॉमीचा तर आपण ते होऊ शकतो अशा प्रकारच्या आम्ही चर्चा केली पश्चिममध्ये खे खेड्यामध्ये युवकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी वेगवेगळ्या खात्यांचा कन्वर्जन्स करून योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये पण मी खूप चांगली आमची चर्चा झाली खूप सुंदर आयडियाज मला या सगळ्या बैठकीत येत आहेत येणाऱ्या काळामध्ये ते आयडियाज योजनांमध्ये दिसतील आपल्याला चांगलं काम खात्यांमधन झालं नाही तर मी पहिल्याच दिवशीच आपलं हे असं असलं काही केलं नाही कारण शेवटी त्यांच्यावर असमाधान व्यक्त करण्यासाठी सुद्धा मला अभ्यास पाहिजे आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटलं मला उलट छान वाटलं पशुसंवर्धन ह्या विभागामध्ये खूप करण्यासारखं पर्यावरण जिथे खूप करण्यासारखं आहे जिथे खूप चॅलेंजेस आहे तेच डिपार्टमेंट मध्ये काम करण्यामध्ये मजा नक्कीच आहे आणि मला खूप चांगला कापळ केला तुमच्या पाठीमागची जर गर्दी बघितली तर आधीपेक्षा दहा फुटी गर्दी लागली नाही नाही माझी गर्दी अशीच आहे जरा काही वाढलेली नाही जास्त वाढली थोडी आज जी बात नाही जी गर्दी होती कधी होती शिवशक्ती परिक्रमित होती मी आमदार नसताना होती तीच गर्दी आहे थे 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 था। था। ते ऑफकोर्स ते बैठकीला अपेक्षित नव्हते ते शिस्त सगळे बाहेर बसले होते मी बैठक करत होते काही संघटनाही भेटायला त्याची गर्दी आहे सर्व महाराष्ट्र हे बाबा प्रदूषण हा जो विषय आहे ना आ... तो फक्त राज्य असं नाही आहे तो एक ग्लोबल विषय आहे तो पूर्ण वसुंधरा असा आहे आणि या विषयामध्ये काम करण्यासाठी आपल्याला भा आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या लोकांचे पण ह्याच्यामध्ये मार्गदर्शन आणि पार्टिसिपेशन घ्यावं लागतं आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एअर पोल्युशन जास्त दिसतंय काही ठिकाणी आता वॉटर पोल्युशनचा फार मोठा विषय आहे वेस्ट मॅनेजमेंट जे महानगरपालिकांचं आहे ज्याला महा आमचं जे खातं आहे ते प बजेट देतं पण ते बजेट ते खर्च करत नाही आहेत ह्याचाही मी चांगला आढावा घेतला आहे आणि कोस्टल झोनमध्ये पण जे प्रदूषण आहे त्याचाही चांगला आढावा घेतला आणि या लोकांना चांगल्या पद्धतीने नोटिसा देण्यात येतील बजावण्यात येतील त्यांनी जर त्यांच्या कामामध्ये कचुराई केली त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात येईल आणि या प्रदूषणाच्याबद्दल कडक कारवाई करण्यात येईल नदी नदी पुनर्जीवन नदी पुनर्जीवन नदी कोण नाही कोणतेही त्यांनी जर प्रदूषणाच्या संदर्भात वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भात पै निधी मिळून सुद्धा काम केलेलं नाही म्हणतो ते एवढं मोठं जर असेल तर त्यांना आम्ही नक्कीच त्याचा जा विचारणार आहोत आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही काम आणि नदी पुनर्जीवनाचं एक चांगलं काम त्याच्यातनं करता येईल नद्या ज्या प्रदूषित होत आहेत त्या नद्या एक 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 नदी प्रत्येक ठिकाणाची घेऊन त्याच्यावर आम्ही एस टी पी लावून त्याच्यामध्ये काय करता येईल ह्याच्याबद्दल आम्ही आता प्लॅनिंग आजच्या चर्चा करू सात आरोग्यांवर मोक्का लावलेला आहे यांच्यामध्ये जी रस्सी खेच आहे रस्सी खेच किती बालिश पण आहे तुमचा माझी विषय काय तुम्ही बोलताय काय काय आमच्यात रेसिकेच आहे मी त्याला निवडून आणण्यासाठी